आज हर्षल वाफाळलेला चहा आणि कागद पेन घेऊन खूप दिवसांनी बसला होता. घरच्यांसाठी तो त्याच्या खोलीत काहीतरी लिहित बसला होता, पण त्यांच्यासाठी ते फक्त लिखाण नव्हतं. मनात चाललेला कलोहल शांत करण्याचा त्याच्याकडे असलेला ते एकमेव माध्यम होतं. वेगवेगळ्या विषयांवर डॉक्युमेंटरी पाहणं, मित्रांना एकत्र येऊन शॉर्ट फिल्म्स करणं यात तो रमायचा. एकदा का शॉर्ट फिल्म्स करण्याचे त्याच्या विचारात आले की मग बाकीचा तो काहीच विचार करत नव्हता. नोकरी ही फक्त पैसा कमवायचं एक माध्यम आहे. त्याचा खरा आनंद लिखाण, डॉक्युमेंटरी, शॉर्ट फिल्म्स यातच दडलेला होता. हर्षलच्या बहिणी त्याला अनेकदा विचारायच्याही की या सगळ्या गोष्टीत तुला फायदा काय होतो? यावर त्याच्याकडे ठराविक उत्तर कधीच नसायचं. पण त्याला याची पूर्ण जाणीव होती की काही गोष्टी या जगण्यासाठी करायच्या असतात, तर काही गोष्टी जगणं सुकर करतात. तो करत असलेली नोकरी त्याचे आयुष्य सुकर करत होती, मात्र त्याच्या या छंदामुळे तो खरा जगत होता. नेहमी हॅप्पी गो लकी असणारा हर्षल आज मात्र थोडा खिन्न होता. नकोसा वाटणारा भूतकाळ अचानक समोर आल्यावर माणूस जसा बेचैन होतो तसंच काहीसं हर्षलच्या बाबतीत आज घडत होतं. आज ऑफिसमधून घरी येताना त्याला खूप वर्षांनी शाळेतला एक मित्र अरुण भेटला. शाळेत असताना हर्षल आणि अरुण अगदी जिगरी दोस्त. इतक्या वर्षांनी अरुणला पाहून हर्षल सुरुवातीला थोडा सुखावला. जशा जशा गप्पा रंगू लागल्या तसा हर्षलला अरुणला भेटल्याचा आनंद ओसरू लागला. हर्षलचं शिक्षण बॉईज स्कूलमधलं, त्यामुळे अर्थातच तिथल्या प्रत्येक मुलाला मुलीबद्दलचं कुतूहल होतंच. त्याला हर्षल ही काही वेगळा नव्हता. आपल्या शाळेतल्या जुन्या आठवणींना अरुण उजाळा देत होता. तेव्हा आपण कसे होतो यार, किती अफलातफलून गोष्टी केल्या आपण. आजही आपले शिक्षक आपल्या नावाने धसका घेत असतील. हर्षलने तोवर आपल्या शाळेतल्या 2-3 गोष्टींना उजाळा दिला. काहीही बोल पण हर्षल, तू तेव्हा फारच अबोल होतास आणि घाबरटही. हर्षलला अरुणचं दुसरं वाक्य फारसं पटलं नाही. मी मान्य करतो की मी अबोल होतो, पण प्लीज मी काही घाबरट वगैरे नव्हतो. घाबरट होतास म्हणून तर तुला क्लासमधल्या मुलीला प्रपोज करायला सांगितलं होतं, आठवतंय ना?
आपली तशी पेजही लागली होती. हो आठवतंय ना, चांगलंच आठवतंय. 3 मुलीपैकी जी त्यातल्या त्यात सामान्य मुलगी असेल आणि जी सहज मला हो बोलेल अशा मुलीला आपण हेरलं होतं. तिचं नाव काय होतं रे? अरुणने अगदी सहज प्रश्न विचारला. हर्षलने मोठा उसासा टाकत कविता असं उत्तर दिलं. हर्षलच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव अरुणच्या नजरेतून काही सुटले नाहीत. कदाचित आपण हर्षलच्या दुखत्या जखमेवर मीठ सोडलं असं त्याला थोडा वेळ वाटलं, पण हर्षलने लगेच विषय बदलला. ते जाऊ दे, बाकी बोल. जॉब कसा सुरू आहे? काय करतोस सध्या? लग्न वगैरे काही केलंस का नाही? अशा भूतकाळातून वास्तवाकडे आणणाऱ्या प्रश्नांचा भडीमार केला. हर्षलचा स्वभाव तसा समजायला कठीण होता. वरकरणी उत्साह, आनंद वाटणारा हर्षल आतून समजायला तेवढाच कठीण होता. असं असलं तरी व्यक्तिमत्वाचे दोन मुखवटे घेऊन तो कधी फिरला नाही. जे होतं ते समोर आहे. त्याच मताने त्याला त्या त्यावेळी जे योग्य वाटलं त्याने ते केलं. काही वेळा यशस्वी झाला तर काही वेळा अयशस्वी, पण आपल्या प्रत्येक चुकांमधून तो शिकत गेला. कवितासोबत केलेली चूक ही त्याला फार वर्षानंतर कळाली. अरुणशी वरकरणी गप्पा मारून झाल्यावर पुन्हा कधीतरी निवांत भेटू या प्रॉमिसवर दोघेही आपापल्या घरी जायला निघाले. हर्षल घरी आला आणि त्याने सरळ आईला चहा घ्यायला सांगितले. आईचा चहा होईपर्यंत तो स्वतःच आवरून बसला होता. हातात खूप दिवसांनी कागद पेन घेतला होता. आज त्याच्या मनात पुन्हा एकदा खूप काही भरून आलं होतं, जे त्याला कागदावर उतरवायचं होतं. कविताचा विषय अगदी सहज निघाला खरा, पण त्यामुळे भूतकाळातल्या अनेक व्यक्ती, परिस्थिती आणि जीवघेणे विचार मनात फेर घालू लागले. कविता आणि हर्षल दोघेही समवयस्कर शाळेतल्या मित्रांसोबत लागलेल्या पेजमुळे त्यांनी जोशात येऊन कविताला प्रपोज केला होता. कवितासाठी मात्र ते पहिलं प्रेम होतं. आपल्याला कोणीतरी प्रपोज केलं या भावनेनेच ती सुखावली होती. त्या अल्लड वयात काय चूक काय बरोबर याची फारशी माहिती नसते, पण माहिती असले तरी त्याची पर्वा कोणीही करत नाही. हर्षलच्याही बाबतीत तसंच काहीतरी झालं. मित्रांसोबत लावलेल्या पेजची झिंग इतकी होती की त्याने दुसरा काही विचार केलाच नाही. कविताने त्याच्या प्रेमाचा स्वीकार त्या क्षणी केला होता, पण हर्षलच्या आयुष्यातली अडचण त्यामुळे वाढली होती. मुलीला प्रपोज करेपर्यंतची पेज लागल्यामुळे आता पुढे काय करायचं असा प्रश्न त्याला पडला. त्याचे कवितावर प्रेम नव्हतेच, पण तिला हा सगळा प्रकार सांगितला तर तिला वाईट वाटेल या विचाराने त्याला काही दिवस जाऊ दिले. या दिवसामध्ये तो तिला कधी फोन करायचा तर कधी कविताच त्याला फोन करायची. कविता जेव्हा हर्षलला भेटण्यासाठी बोलवायची तेव्हा तो काही ना काही कारण सांगून भेटणं टाळायचा.
टाळायचा.
काही दिवस कविताला तो खरंच अभ्यासात बिझी असेल असे वाटले, पण नंतर मात्र तो तिला टाळत असल्याचे तिच्या लक्षात आले.
कविताला असे वाटले, तर मात्र लक्षात आले.
एक दिवस कविताने त्याला भेटून तुझ्या माझ्यावर खरंच प्रेम आहे ना, असा थेट प्रश्न विचारला.
प्रेम आहे ना, विचारला.
यावेळी मात्र हर्षलने खरे सांगण्याचे ठरवले आणि त्याने कविताला जे आजपर्यंत घडले ते सर्व सांगितले.
हर्षलने ठरवले, सर्व सांगितले.
हर्षलकडून त्या सर्व गोष्टी ऐकताना कविताच्या पायाखालची जमीन हलली होती.
जमीन हलली होती.
आपण ज्याच्यावर मनापासून प्रेम केलं त्याचे आपल्यावर कधीच प्रेम नव्हते या विचाराने तिला घेरी आली.
प्रेम केलं त्याची घेरी आली.
हर्षलने घडल्या प्रकाराबद्दलची तिची माफी मागितली आणि तिथून निघून गेला.
निघून गेला.
त्यानंतर आजगात ते दोघं एकमेकांना कधीच भेटले नाही.
त्यानंतर जगात भेटले नाही. शाळेतले
शाळेतले दिवस संपून कॉलेजाचे दिवस सुरू झाले होते.
सुरू झाले होते.
बीईच्या फर्स्ट इयरला असताना उन्हाळ मुलांच्या यादीत हर्षलचे नाव अग्रणी होते.
ग्रीन होते.
कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये सुतळी बॉम्ब ठेवणे, एकाच वेळी 2-3 ठिकाणी सुतळी बॉम्ब ठेवणे, रस्त्यावर स्टंट करणे, कॉलेज कॅम्पसमध्ये मारामारी करणे यासाठीच हर्षल ओळखला जायचा.
बॉम्ब ठेवणे, करणे, ओळखला जायचा.
सगळ्या गोष्टीतच त्याला वेळ पुरायचा नाही, तर मुलीकडे पाहणं सोडाच.
पुरायचा नाही, पाहणं सोडाच.
पण या सगळ्यात त्याला एक खूप साधी, सरळ आणि अभ्यासू मुलगी आवडू लागली होती.
आवडू लागली होती.
स्नेहाच्या प्रेमात तो कसा पडला हे त्याचा तोही सांगू शकत नव्हता, पण त्याला स्नेहा आवडू लागली होती.
पडला शकत नव्हता. लागली होती.
हे मात्र नक्की, स्नेहा आणि हर्षल एकाच वर्गात होते.
नक्की वर्गात होते.
तिच्याशी मैत्री करावी म्हणून कित्येक महिने हर्षलने वर्गात तोंड पाहिलं होतं.
पाहिलं होतं.
आता तो तिच्यासाठी का होईना वर्गात बसू लागला होता. हळूहळू तिची मैत्री झाली. तिच्या सांगण्यावरून तो अभ्यासही करू लागला होता.
लागला होता.
त्याचं कट्ट्यावर बसणं कमी झालं असेल तरी पूर्णपणे बंद झालं नव्हतं. स्नेहालाही त्याचा तो रावडी स्वभावच आवडत होता.
आवडत होता.
चांगल्या मुलींना नेहमी रावडे मुलं का पसंत पडतात हा प्रश्न त्यांच्या आजूबाजूच्यांनाही पडला होता.
एवढे मुलं होता.
पण या दोघांना त्यांची काही पर्वा नव्हती. दोघेही एकमेकांची कंपनी चांगली एन्जॉय करत होते.
करत होते.
बघता बघता फायनल इयरची परीक्षा जवळ येऊन टेपली होती.
टेपली होती.
परीक्षेला काही महिनेच उरले असताना हर्षलला कावीळ आणि टायफॉइड झाला.
फाईट झाला.
या आजारात हर्षल फारच क्रश झाला होता. डॉक्टरांनी त्याला ऍडमिट करण्याचा सल्ला दिला होता.
दिला होता.
15-20 दिवस रुग्णालयात गेल्यामुळे तो फार थकला होता.
थकला होता.
घरी आल्यावर अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचे त्याने ठरवले.
ठरवले.
या दरम्यान त्याने स्नेहाला अनेक फोन करण्याचा आणि तिच्या भेटण्याचा प्रयत्न केला, पण स्नेहाने त्याच्या कोणत्याच कॉलचे उत्तर दिले नाही.
प्रयत्न केला. स्नेहाने दिले नाही.
आपण असे नेमके काय केले की स्नेहा रागावली, या प्रश्नाचे उत्तर तो आपल्या परीने शोधत होता, पण तरीही त्याला त्याचे उत्तर मिळाले नाही.
रागावली. उत्तर शोधत होता. मिळाले नाही.
प्रिलिम दरम्यान त्याने स्नेहाला कॉलेज बाहेर गाठले आणि थेट विचारलं, नक्की झालंय काय स्नेहा, तू अशी का वागतेस, किमान मला तरी कळू दे.
स्नेहाला स्नेहा वागतेस तरी करू दे.
यावर स्नेहाने, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, प्लीज मला कॉल करू नकोस, मला माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू दे.
नाहीये, करू नकोस, करू दे.
अभ्यासाच्या तणावामुळे कदाचित स्नेहा अशी वागत असेल असे हर्षलला सुरुवातीला वाटले, परीक्षेनंतर सगळं ठीक होईल या आशेवर त्याने प्रिलिमचा तो वेळ जाऊ दिला.
वागत असेल वाटले.
प्रिलिम नंतर त्याने पुन्हा तिला तेच प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. तिच्याकडून कोणतंच उत्तर आलं नाही. प्रिलिम नंतर कॉलेजमध्ये जाणं बंद होत असल्यामुळे त्याचं भेटणंही बंद झालं होतं. हर्षलच्या मनातून तिचा विचार काही केल्या जात नव्हता. असं काय झालं असेल की ती माझा एवढा राग करायला लागली? या प्रश्नाचं उत्तर त्याला काही केल्या मिळत नव्हतं. आधीच आजारापासून तब्येत खराब झाली असताना त्याच्या डोक्यात सतत हेच विचार असल्यामुळे त्याची तब्येत जास्तीच खराब होत चालली. पर्यायाने त्याला BE final इयरच्या एक्झामला मुकावे लागले होते. प्रिलिमच्या परीक्षेनंतर स्नेहा त्याला कधीच भेटली नाही आणि तिने अचानक बोलणं का टाकलं, तिने काहीही कारण न देता नातं का तोडलं, या प्रश्नांची उत्तरं त्याला शेवटपर्यंत मिळाली नाहीत. स्नेहाच्या त्या धक्क्यातून सावरायला हर्षलला बरीच वर्ष लागली. यामधल्या काळात त्याच्या आणखी गर्लफ्रेंड झाल्या, पण आजही स्नेहा तसं का वागली हा प्रश्न त्याला सतावतो. हर्षल आज जी स्नेहामध्येच गुंतला आहे असं काही नाही, तो केव्हाच पुढे निघून गेला. पण निरुत्तर लिहिलेले प्रश्न जास्त सतावतात. हर्षलच्या बाबतीतही तेच झालं. कविताचे मन दुखावले होते तेव्हा हर्षलला त्या गोष्टीची जाणीव नव्हती, पण जेव्हा स्वतःचेच मन दुखावले गेले तेव्हा त्याला कविताचे दुःख सर्वार्थाने कळलं. त्यावेळी जेव्हा जेव्हा कविताचा विषय निघतो तेव्हा हर्षलला स्नेहा आठवते आणि स्नेहाची आठवण झाली की कविताचं ते दुःख त्याच्या समोर येतं. धन्यवाद मित्रांनो.